नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिंदे ॲग्रोटेकमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, पेरणी केल्यानंतर आपण आपल्या पिकाच्या वाढीसाठी रासायनिक खतांचे मात्रा या पिकामध्ये देत असतो. त्याचबरोबर आपण जैविक खते तसेच सेंद्रिय खते देखील आपल्या पिकाच्या वाढीसाठी देत असतो. परंतु मित्रांनो, ही खते पिकाच्या योग्य काळामध्ये आणि योग्य वाढीच्या अवस्थेमध्ये जर पिकाला उपलब्ध झाली तर त्याने आपल्या पिकाची चांगली वाढ होऊ शकते. त्याबद्दलच आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमधील सर्वात सुरुवातीचा मुद्दा म्हणजे बेसल डोस म्हणजे काय. तर बेसल डोस म्हणजे जी खते पिकाच्या पेरणीपूर्वी किंवा पेरणी झाल्यानंतर मातीआड करून दिली जातात या खतांना बेसल डोस असे म्हणतात. ही खते म्हणजेच पिकाच्या सुरुवातीच्या वाढीमध्ये पिकाला आवश्यक असणारी अन्नद्रव्ये या खतांमध्ये असतात, त्यामुळे ही खते पिकाच्या सुरुवातीला मातीआड करून पिकासाठी दिली जातात. यानंतरचा मुद्दा आहे मित्रांनो, पिकासाठी बेसल डोस कधी द्यावा आणि कसा द्यावा. तर पीक लागवडीच्या अगोदर आपण हा बेसल डोस पिकासाठी दिल्यास हा आपल्याला ही खते आपल्याला मातीमध्ये चांगल्या प्रकारे पसरवता येतात आणि त्यामुळे ती खते योग्य प्रकारे पसरवल्यामुळे त्याचा वातावरणामध्ये ऱ्हास होत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, ही खते आपण पीक पेरणीच्या नंतर देखील देऊ शकतो. म्हणजेच पीक लागवड झाल्यानंतर ही खते आपण शेतजमिनीमध्ये टाकून पिकाला योग्य प्र त्या मशागतीच्या पाळ्या दिल्यामुळे ही खते मातीआड दबून तीसुद्धा पिकासाठी उपलब्ध होतात. याला देखील एक प्रकारे बेसल डोसच म्हणतात. मित्रांनो, बेसल डोस देण्यासाठी सध्या बाजारामध्ये कृषी मार्केटमध्ये बरीचशी कृषी अवजारे उपलब्ध आहेत. ट्रॅक्टरचलित यंत्राद्वारे तसेच बैलचलित यंत्राद्वारे सुद्धा आपण आपल्या शेतजमिनीमध्ये हा बेसल डोस टाकू शकतो. तर या यंत्रांद्वारे आपण पीक लागवड केल्यानंतर देखील हा बेसल डोस पिकासाठी देऊ शकतो आणि त्याचा योग्य प्रकारे पिकांच्या वाढीसाठी उपयोग होऊ शकतो. तर मित्रांनो, यानंतर आपण बघणार आहोत बेसल डोस दिल्याचे आपल्या शेतामध्ये काय फायदे होतात. तर हा बेसल डोस म्हणजे जी खते पिकाच्या वाढीसाठी सुरुवातीच्या काळाच्या वाढीसाठी आवश्यक असतात तीच खते आपण या बेसल डोसमध्ये देऊ शकतो किंवा इतरही पिकाच्या नंतर चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी, फुटवे होण्यासाठी देखील आपण ही खते पिका या बेसल डोसमध्ये टाकू शकतो. आणि ही खते पिकाच्या मुळांजवळ असल्याकारणाने ती पिकाला त्वरित उपलब्ध होतात आणि जशी जशी पिकाची वाढ होत जाते त्या प्रमाणामध्ये ही खते पिकाला उपलब्ध होऊन पिकाच्या चांगल्या वाढीमध्ये किंवा चांगल्या उत्पन्नामध्ये याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर जी खते न जी नत्रयुक्त खते असतात त्यांची ती खते जर आपण आपल्या शेतजमिनीमध्ये टाकली तर त्याचा वातावरणाबरोबर ऱ्हास होतो आणि नत्रयुक्त खते आपल्या पिकासाठी उपलब्ध होत नाही. बेसल डोसमध्ये नत्रयुक्त खतांचा वापर केला तर ती खते मातीमध्ये दबून जातात आणि नत्राचं जमिनीमध्ये स्थिरीकरण होऊन मातीमधील नायट्रोजनचे प्रमाण वाढते त्या आणि त्यामुळे पिकांच्या सुरुवातीच्या काळामध्ये चांगली वाढ होते. मित्रांनो, पिकामध्ये बेसल डोसच्या योग्य मात्रा दिल्यास आपल्या पिकासाठी जी आवश्यक खते आहेत तीच आपण आपल्या पिकामध्ये जर दिली आणि बेसल डोसमध्ये जर ती खते दिली तर त्यामुळे आपले पीक हे चांगल्या प्रकारे आपल्या शेतजमिनीमध्ये तग धरून राहते आणि येणाऱ्या पिकाचं उत्पन्न देखील आपल्याला जास्त येतं. तर ही खते आपण बेसल डोसमध्ये दिल्यामुळे पुन्हा पुन्हा आपल्या शेतामध्ये आपल्याला खते टाकण्याची गरज पडत नाही आणि आपले त्यामध्ये शारीरिक आणि तसेच इतर आर्थिक श्रम देखील वाचू शकतात. अशा प्रकारे मित्रांनो आपण आपल्या शेतामध्ये खतांचं आणि बेसल डोसचं योग्य नियोजन करून खते दिल्यास आपल्या शेतामधील खर्च कमी होऊन उत्पन्नामध्ये निश्चितच वाढ होऊ शकते. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला जर काही प्रश्न असतील क तर कमेंटमध्ये नक्कीच आपल्याला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.